तर केंद्र सरकारच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी काहीही नसल्याची प्रतिक्रिया यवतमाळच्या शेतकऱ्यांनी व्यक्त केली. पाहूया त्यांच्याशी आमच्या प्रतिनिधीनं केलेली ही बातचीत.
बजेटच्या संदर्भानं विदर्भातील शेतकऱ्यांच्या काय म्हणणं आहे? खरंच या संपूर्ण बजेटनं विदर्भातील शेतकरी हा समाधानी आहे का हे जाणून घेणार आहोत आपण शेतकऱ्यांकडनं. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत या बजेटच्या संदर्भानं काय त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. दादा, आज सरकारचं बजेट जाहीर झालं, काय एकंदरीत समाधान या बजेटवर व्यक्त करता?
आजच्या बजेटनी शेतकऱ्यांची घोर अशी निराशा झालेली आहे. शासनाने जे सहा हजार रुपये जे जाहीर केलेले आहे याचा हिशोब जर काढला तर शेतकऱ्यांना पाचशे रुपये महिना पडणार आहे. म्हणजे सव्वा सोळा रुपये रोजात शेतकरी कसा जगणार हे त्यांनी सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. आणि ही एक थट्टा आहे शेतकऱ्यांची, याच्यामुळे शासनाकडून फार मोठी शेतकऱ्यांची निराशा झालेली आहे.
निश्चित काय प्रतिक्रिया बजेटवर शेतकरी म्हणून?
काहीच नाही, काहीच नाही दिलं त्यांनी. अडीच हजार रुपये वर्षाचे म्हणजे काहीच नाही दिलं आम्हाला. आणि आमच्या शेतीच्या मा भावासाठी काही ठरवलेलं नाही आहे. त्याच्यानंतर ते कर्जमाफी ते काही वंचित कास्तकार आहेत त्यांनाही काही दिलासा नाही दिलेला आहे. त्याच्यामुळं काही नाही, सगळं खोटेपणा आहे, काही विषय नाही दुसरा. रोडवर आणून सोडलेलं आहे आम्हाला सगळं.
काका, काय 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 प्रतिक्रिया आहे शेतकरी म्हणून?
कास्तकार म्हटल्यावर कास्तकार एक हा कुजलेला लाकडाच्या परिस्थितीमध्ये कुजलेला कास्तकार आहे आणि कास्तकारासाठी काहीतरी या बजेटमध्ये कर्जमाफी वगैरे व्हायला पाहिजे होती, असं काही झालेलं नाही. या बजेटमध्ये झिरो संख्यामध्ये बजेट पास झालेलं आहे आणि तसेच कास्तकारी डुप्लिकेट बियाणे असे काही प्रकार घडून राहिले आणि त्या कास्तकारावर तो खूप मोठा बोजा पडून राहिला आणि तो कास्तकार आज वळणीला लागलेला आहे.
काय प्रतिक्रिया आहे बेरोजगार तरुण म्हणून?
या अंतर अर्थसंकल्पेत गव्हर्नमेंटनं आमच्या सुशिक्षित बेरोजगारासाठी असा एकही ठोस असा पाऊल उचललेला नाही आहे. याच्यानं बेरोजगारी खूप वाढत असल्या वाढत आहे आणि असं हे शेवटचे खूप मोठी आम्हाला आशा होती बेरोजगार मुलांना का बा नोकऱ्या हे ते हे सर्व फेक गव्हर्नमेंट फेक हे करत आहे, बाकी काही नाही.
निश्चित कुठल्याही पद्धतीची ठोस भूमिका जी आहे ती या संपूर्ण संदर्भानं मांडण्यात आलेली आहे. जो निर्णय सरकारनं या ठिकाणी घेतला की वर्षाला सहा हजार रुपये शेतकरी कुटुंबाला दिले जाईल, मात्र ती सुद्धा शेतकऱ्यांची थट्टा असल्याची प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. कॅमेरामॅन आकाश समोसेसह विवेक गावंडे, tv nine Marathi, Yavatmal.
निवडणुकीच्या तोंडावर सरकारनं पुन्हा गाजर दाखवल्याची प्रतिक्रिया नगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केली. पाहूया त्यांच्याशी आमच्या प्रतिनिधीनं केलेली ही बातचीत.
केंद्रामध्ये मोदी सरकारचं शेवटचं बजेट जे आहे ते सादर झालेलं आहे. मात्र शेतकरी मोठ्या प्रमाणात या बजेटकडे लक्ष लावून होतं शेतकऱ्यांचं आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दरवर्षी सहा हजार रुपये तसंच पाच लाखांपर्यंत कर्ज जी वाढ आहे ती केलेली आहे. आता शेतकरी यावरती काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेणार आहोत. हे पाथर्डीचे सर्व शेतकरी आहे, अतिशय दुर्गम भागातले सर्व शेतकरी आहे, त्यांनी हे ते या बजेटवरती खुश आहेत का, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. माझ्यासोबत सगळे शेतकरी आहेत. काय सांगाल, आज मोदी सरकारने जे आहे ते पाच हजार ते सहा हजार रुपये दरवर्षी देणार आहे तुम्हाला आणि भरीव वाढ केलेली आहे कर्जमाफीमध्ये.
या सरकारचं आम्ही सातत्याने गेल्या साडेचार वर्षामध्ये पाहतो की त्यांनी कुठल्याही प्रकारचं केवळ आश्वासनापलीकडे कुठलंही केलं नाही. केवळ घोषणा द्यायच्या आणि घोषणाबाजी करून शेतकऱ्यांची दिशाभूल करायची. मागच्या वेळेस देखील कर्जमाफीची घोषणा केली, परंतु प्रत्यक्षात जर पाहिलं कोणत्याही शेतकऱ्यांना कर्जमाफी बसली नाही, कारण त्याचे निकष एवढे कठीण होते, प्रत्यक्षात त्याची कर्जमाफी कुठेही कोणालाही मिळाली नाही.
काय सांगाल, सरकारने आज घोषणा केलेली आहे की पाच लाखापर्यंत कर्ज वाढ केलेली आहे, तसंच सहा हजार रुपये दरवर्षी खात्यात टाकणार आहेत, काय सांगाल?
याच्यावर आमचा शेतकऱ्याचा पूर्व विश्वासच नाही या सरकारवर. साडेचार वर्षामध्ये यांनी काही दिलं नाही. तुरीला म्हणले काय हरभरा नोंद करून घेतली शेवगावच्या फेडरेशनला, त्यांना ते एक हजार रुपये क्विंटल मागे देऊ म्हणले, त्याचा एक रुपया त्यांनी आज पोहोच दिला नाही. पुढे जनावरांचा दुष्काळ पडा, चारा छावण्या देऊ म्हणले, याचाही काहीच नाही. या सरकारवर आमचा बिलकुल विश्वास नाही. यांना काय द्यायचं असेल ते त्यांनी लवकरात लवकर द्यावं, तरच आमचा यांच्यावर विश्वास राहील.
काय सांगाल, आज बजेट सादर झालंय त्याच्यावर तुम्ही खुश आहात का?
बजेटचं ते आपल्याला काही समजत नाही, पण कांदा कांदा जी आहे ते कांदा दोनशे शंभर रुपये क्विंटल विकत आहे, तर सरकारने कांदा कांद्याबद्दल काहीतरी शेतकऱ्याला मदत द्यावी एवढंच आपलं म्हणणं आहे.
काय सांगाल, शेतकऱ्यांसाठी आज जी मदत जाहीर केलेली आहे सरकारने, काय सांगाल?
मदत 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 ही देणारच नाही, सरकारवर आमचा विश्वासच नाही राहिलेला. नुसत्या घोषणा करतात. आणि कर्जमाफी आहे ना, तर कर्जमाफी जे पीक कर्ज आहे ना, पीक कर्ज पीक कर्जाला सरसकट माफी द्यायची. काय द्यायची, दीड लाख द्या, दोन लाख द्या, पण प्रत्येक शेतकऱ्याच्या पीक कर्ज आहे ना त्याला माफी द्या.
ही जी आजची घोषणा आहे ती नेमकं गाजर दाखवण्याचं काम केलेलं आहे आणि हे सरकार जे सगळे शेतकरी आहे पाथर्डी तालुक्यातले हे अतिशय नाराज आहे. आजचं बजेट जे आहे ते ऐन इलेक्शनच्या तोंडावरती गाजर दाखवल्याचं शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामन रोहित देशपांडे सह Kunal Jaykar, T V nine Marathi, Pathardi.
Budget सादर होतं आणि घोषणा देखील होतात, मात्र शेतकऱ्यांच्या हातात काहीच पडत नाही अशी प्रतिक्रिया रत्नागिरी जिल्ह्यातल्या नागरिकांनी व्यक्त केली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या आधी मोदी सरकारनं अर्थसंकल्प सादर केलेला आहे आणि या अर्थसंकल्पामधून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन असलेल्या शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये मिळणार आहेत. आपल्यासोबत कोकणामधले काही शेतकरी आहेत, आपण हे विचारून घेऊया की या योजनेचा फायदा हा कोकणातल्या शेतकऱ्यांना खास करून आंबा बागायतदारांना होईल की नाही. गवळी साहेब, तुम्ही आंबा बागायतदार म्हणून ओळखले जाता, काय वाटतं या योजनेचं तुम्ही स्वागत करता?
नाही नाही, काय प्रत्येक वर्ष गेली दोन वर्ष सुद्धा अशा घोषणा झालेल्या आहेत, परंतु शेतकऱ्याच्या हातात अद्याप काही पडत नाही. त्यामुळे ह्याच्यावरती विश्वास कसा ठेवणार? ह्या नुसत्या घोषणाच आहेत.
कोकणातला मुख्य कणा हा आंबा आहे. आपल्यासोबत आंबा व्यापारी सुद्धा आहेत. तर काय सांगू शकाल, दोन हेक्टर पर्यंत ज्यांची जमीन आहे किंवा ज्याच्या खालची जमीन आहे त्याला सहा हजार रुपये मिळणार आहेत. सहा हजार रुपये पुरेसे आहेत वर्षाला, काय सांगू शकाल?
कसं आहे, दो सहा हजार रुपये तुम्ही देणार सरकारने जाहीर केलेलं आहे इतपत, पण तुम्ही त्या दोन हेक्टरमध्ये जेवढा खर्च येतो तेवढा तो म्हणजे साधारणतः सहा महिन्याचा सीझन असतो हा, इथे माणसं ठेवायला लागतात, सगळ्या गोष्टी असतात, तर सहा हजार रुपये हा पगार सुद्धा त्या माणसाचा एका महिन्याचा होत नाही. त्याच्यामुळे हा काही त्या सर्वसामान्य माणसाला दिलासा हा नाहीच आहे त्याच्यातून.
बरोबर आहे. कोकणातला आंबा बागा समजा आंबा बागाचा समजा घेतला तर हा फायदा होऊ शकेल काय? हेक्टरी काय किती पिकं म्हणजे किती आंब्याची लागवड केली जाते, काय बजेट बसू शकते त्याच्यामध्ये?
हा, एक हेक्टरला चाळीस कलम एवढंच.
आंबा बागायतदारांचा फायदा होणार नाही हे या ह्याच्यामध्ये सांगण्यात येते. तुला काय वाटतं, काय खरंच सहा हजार रुपये पुरेसे आहेत?
नाही, आंबा बागायतदारांना व हेच नाही होणार, म्हणजे फायदा होणार नाही याचा. आंबा बागायतदारांना कुठलाही याच्यात फायदा होणार नाही.
बरोबर आहे. काय वाटतं, शेतकऱ्यांसाठी काढलेली स्कीम चांगली आहे, म्हणजे सहा सहा हजार रुपये वार्षिक मिळणार हे चांगलं वाटतं तुला?
नाही, चांगले नाही वाटत, थोडी वाढून दिलं पाहिजे सरकारने.
वाढवून दिलं पाहिजे. त्यांना कोकणात त्यांना मिळणार नाही, त्यामुळं या योजनेचं स्वागत केलेलं आहे, मात्र ही रक्कम जी आहे ती पुरेशी नाही असंच इथल्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी सांगितलेलं पाहायला मिळत आहे. कॅमेरामन अनिकेत होलमसह मनोज लेले, TV nine Marathi, Ratnagiri.
बजेटमध्ये शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये देण्याच्या घोषणेवर नागपूरमध्ये मात्र सडकून टीका होतीये.
मोदी सरकारच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये मिळणार आहे अशी घोषणा करण्यात आली. मात्र या घोषणेचा शेतकऱ्यांना खरंच फायदा होईल का हे आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत शेतकरी आहेत काही. काय सांगाल सर की शेतकऱ्यांना फायदा होईल या घोषणेचा?
काँग्रेस सरकारने ज्या पाच राज्यांचे इलेक्शन झाले त्या मध्य प्रदेशमध्ये इलेक्शनमध्ये जेव्हा सरकार बनलं त्याच्या चौथ्या की पाचव्या दिवशी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आणि मोदी आणि अमित शहांना हे समजून आलं की जर आम्ही आता यावेळी शेतकऱ्यांना काही दिलं नाही तर पुढचं जे लोकसभेचं इलेक्शन आहे त्याच्यात आमची हार पक्की आहे.
तुम्हाला काय वाटते, तुमच्या दृष्टिकोनातून हा सरकारचा निर्णय किती योग्य वाटतो आहे?
आम्ही गेल्या तीस वर्षापासून एकच मुद्द्यावर लढत आलो, तो मुद्दा म्हणजे उत्पादन खर्चाच्या आधारित जास्त नाही रास्त भाव द्या. आणि ह्या कधी आम्ही मागण्या केल्या नाही, आम्हाला सबसिडी द्या, आमचं कर्ज माफ करा किंवा कोणत्याही गोष्टीच्या सरकारी योजनेचा आम्ही कधीही लाभ घ्यावा यात आम्ही स्वाभिमानी शेतकरी असल्यामुळे आम्हाला तो नको होता. पण आमच्या उत्पादन खर्चाच्या आधारित हे लोक भाव देत नाही. स्वामीनाथन आयोगाचा अंमलबजावणी या मुद्द्यावर करू, हे निव्वळ मूर्ख बनवत गेले, अंमलबजावणी केली नाही आणि याच्यापासून शेतकऱ्याला काही फायदा नाही. ही भिकारचोट योजना आहे. ह्या अशा दिल्याने शेतकरी अजून घायल होईल. अशा अल्पशा योजना.
शेतकऱ्याला याचा फायदा होणार नाही असं वाटतं तुम्हाला? काय वाटते, शेतकऱ्यांना फायदा होईल काही?
मला आणि शेतकऱ्यांना ह्याच विषय आहे की हा इलेक्शन पुरता स्टंट आहे, अजून काही नाही, पोकळ भावना.
इलेक्शन स्टंट आहे अशा प्रकारे या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया येताना दिसते आहे. कारण वर्षाला सहा हजार रुपये म्हणजे काहीच होणार नाही आणि यातून शेतकऱ्याला कुठलाही फायदा होणार नाही अशा प्रकारच्या प्रतिक्रिया या शेतकऱ्यांकडून येताना दिसून येत आहे. कॅमेरामन सचिन सयामसह सुनील लगे, TV nine Marathi.